हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही थंबनेलवर पाहिलं ना तर अगदी बरोबर आहे, गॅसची फ्लेम कमी जास्त होते. पुन्हा गॅसचं बटन जेव्हा आपण गॅसची फ्लेम कमी करताना कमी करतो त्यावेळेला गॅस आपोआप जातो. तर का जातो, पुन्हा आपल्याला गॅस आपला लवकर का संपतो, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळेल. आज मी तुम्हाला नवीन ट्रिक दाखवणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑल सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता उशीर न लावता आपण सुरुवात करूया आणि ती नवीन ट्रिक काय आहे ती जाणून घेऊया. चल.
तर आता इथे मी एक सिरिंज घेतलेली आहे. तर ही सिरिंज तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये सहज मिळेल आणि हिची प्राईस फक्त सात रुपये आहे. तर सात रुपयामध्ये मी ही सिरिंज आणलेली आहे. तर आता तुम्ही म्हणत असाल की टाचणी आणि सुईचा वापर करू शकत नाही का, तर सुई आणि टाचणी जाड असते बघा, तिचं पुढचं टोक ते जाड असतं आणि ही सिरिंज जी असते तर ती खूप पातळ असते. तर ही आपल्याला या सिरिंजचाच वापर करायचा आहे इथे. तर ही सिरिंज मी आता घेतलेली आहे आणि आता आपल्याकडे बघा पक्कड असते किचनमधली जी वापरायची, तर ती पक्कड आता मी घेतलेली आहे. तर त्या पकडीच्या साहाय्याने आपल्याला फक्त पुढचं जे थोडंसं टोक आहे ना ते थोडंसं आपल्याला असं वाकवून बेंड करून घ्यायचं आहे. तर हे बघा अगदी सहज होतं. तर मी थोडंसं हे वाकवलेलं आहे आणि अशा पद्धतीने बघा ते सिरिंज मी हे जे टोक आहे पुढचं तर ते मी असं वाकवून घेतलं आहे. आता आपल्याला बऱ्याच वेळेला काय होतं की गॅस आपण आपल्या कमी चालतो आणि आपण बाहेरून लोकं बोलवतो बघा साफ करणारे वगैरे, तर ते चार्जेस घेतात वेगळे आणि काही फारसं करत नाही पण ते खूप चार्जेस घेतात. तर ही जर आपण सिरिंज आणून घरच्या घरी आपण असं वापरू शकतो तर ही ट्रिक. तर आता हे पहिलं रेग्युलेटरचं बटन, गॅसचं सिलेंडरचं बटन खालून बंद करायचं आहे आणि आता मी गॅसच्या शेगड्या वगैरे वरचं बर्नल वगैरे काढून घेतलं आहे. आणि हे जे बघा गॅसचे जे खालचा होल असतो ना, जिथनं जो गॅस पास होतो ना, तर त्या पाईपला बघा एक छोटंसं होल असतं. तर मी गॅस थोडासा उलटा केला आहे, गॅस उलटा करायचा आहे आणि इथे होल असतं बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. तर इथे एक होल असतं, त्या होलामध्ये कचरा वगैरे अटकतो. तर जे बाहेरून येणारे लोकं आहेत ना ते काही करत नाही, ते फक्त एवढंच करतात आणि चार्जेस घेतात. पण आपण जर ही घरच्या घरी जर महिनाभरातून वगैरे ही ट्रिक वापरली तर तुमची गॅसची फ्लेम अगदी एकसारखी चालेल, कमी जास्त होणार नाही. आणि त्याचबरोबर बघा गॅस बऱ्याच वेळेला आपण बारीक करतो आणि तो जातो, तर हे सगळं ह्याच कारणामुळे होतं. त्यामुळे आपण हे जे होल आहेत ना हे नेहमी साफ ठेवायचे. आता माझ्या गॅसच्या शेगडीला जवळजवळ हे बारा ते तेरा वर्ष, हे चौदावं वर्ष चालू आहे ह्या गॅसच्या शेगडीला बघा. तर म्हणजे मी तेव्हापासून ही गॅसची शेगडी वापरते आहे आणि एवढी अजून छान आहे ना की मी रे वेळच्या वेळेवर तिची असं काळजी घेते. म्हणजे गॅस तर साफ स्वच्छ ठेवतेच, परंतु हे जे आतलं गॅस पास होता होतो ना तो होलसुद्धा मी असं महिनाभरातून साफ करत असते आणि यामुळे मला खूप फरक पडला. त्यामुळे म्हटलं चला ही ट्रिक तुम्हाला पण मी शेअर करावी म्हणून मी हा व्हिडिओ खास करून आज त्याच्यावरच बनवलेला आहे. तर आता हे मी साफ करून घेतला आहे तो होल आणि ती सिरिंज पुन्हा आपण वापरू शकतो. तर आता मी इथे सिलेंडरचं बटन चालू करते. खालून मी बंद केलं होतं तर ते बटन आपल्याला चालू करायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे मी तुम्हाला गॅस पेटवून दाखवते. तर बघा गॅसची फ्लेम तुम्ही बघू शकताय, बघा केवढी फास्ट झालेली आहे. तर दोन्ही पण गॅस माझे व्यवस्थित चालायला लागलेले आहे. तर असं तुम्ही महिना पंधरा दिवसातून फक्त महिन्यातून केलं, दोन महिन्यातून केलं तरी खूप आहे, पण घरच्या घरी असं आपण साफ करू शकतो, बाहेरून माणूस बोलवायची गरज पडणार नाही. आणि आता तो बघा गॅस एवढा फास्ट चालायला लागलेला आहे, कमी केला तरी देखील जात नाही आहे. बघा बटन कमी केलं आहे तरी जात नाही आहे. तर अशी ट्रिक तुम्ही घरच्या घरी वापरू शकता.
कशी वाटली तुम्हाला ट्रिक तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. आणि हो, बऱ्याच जणांना सवय असते की गॅस गेल्यानंतर सिलेंडर वाकडा करतात आणि गॅस चालू ठेवतात, तर तसं करू नका, रिस्क राहते. कधी पण तुम्ही रात्रीचं झोपताना किंवा बाहेर जाताना गॅसचं सिलेंडरचं बटन तुम्ही रेग्युलेटरचं बटन तुम्ही बंद करूनच जात जा बाहेर जाताना, आणि रात्रीच्या वेळेला सुद्धा बंद करून ठेवत जा, त्याने खूप फरक पडतो. दोन दिवस एक्स्ट्रा गॅस जातो. आणि त्याचबरोबर हे महिन्यातून तुम्ही जरी सिरिंजने जरी ते होल साफ केलं तरी गॅसची फ्लेम ही तुमची लगेच कमी झालेली जास्त होईल आणि वाढते ती. तसेच कमी केल्यानंतर गॅस जात नाही. आणि नेहमी स्वच्छ ठेवत जा. हे जे बटन असतं ना गॅसचं, तर इथे जे तेलकट वगैरे रोजचं अन्नाचे कण वगैरे पडून हे चिकट होतं, त्यामुळे हे साफ ठेवत जा तुम्ही. गॅस नेहमी साफ स्वच्छ क्लीन ठेवत जा. तर म्हणजे गॅसचं बटन जेव्हा तुम्ही कमी कराल, बारीक करताना गॅस जाणार नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा. तर बघा काय फरक पडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जाता जाता शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.